काय मग मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आज आहे वडाची पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा ज्येष्ठातली. तर इथे मी आलेले आहे. मी आणि आमच्या वहिनी संपदा वहिनी आलेलो आहोत पूजा करण्यासाठी. दुपारी एक दीडचं टायमिंग असेल आणि आमच्या स्कूल होती, मॉर्निंग स्कूल होती साडेआठ ते साडेबारापर्यंत, कारण आज इंटरनॅशनल योगा डे आहे ना, तर योगा डे असल्यामुळे मॉर्निंग स्कूल होती. तर तो सुद्धा व्हिडिओ मी उद्या नक्की शेअर करणार आहे योगाचा.
फिरायचं असतं ना ग.
तर इथे पूजा करायला आम्ही आलेलो होतो. घरापासून थोडंसं थोडं जवळच आहे हे वडाचं झाड. तिथे एक गोठा पण आहे, तर ते इग्नोर करा. आता गावाकडे म्हणल्यावरती हे सगळं असणारच जवळपास. आणि आपण कसं शक्यतो जिथे जवळ असेल जवळपास तिथेच जातो, अगदी लांब म्हणजे नको वाटत जायला. आणि पावसाचं पण वातावरण असतं, तर नेमका पाऊस नव्हता आज म्हणून बरं. सकाळीसुद्धा स्कूलमध्ये नेमका योगाला वाटते वाटलं की पाऊस येईल का काय, पण नाही आला. आणि आत्ता पण नाही आला आमच्या पूजेच्या वेळेला. तर इथे आम्ही उदबत्ती वगैरे लावत होतो, पण ती लागतच नव्हती. आणि मग शेवटी कशी तरी सगळी काडीपेटी संपली, सात आठ काड्या होत्या तर त्या सगळ्या संपल्या आणि शेवटी उदबत्ती लागली, पण निरंजन काय नाही लागलं. तर म्हणलं असं ते उदबत्ती तरी ओवाळूया, त्यामुळे उदबत्ती ओवाळली आणि तिथे लावली मग. आणि मग पूजा सगळी झाली. तर तिथे एक ओ ओळखीच्या मॅडम आल्या. तर दरवर्षी आमची गाठ पडती इथे, तर त्यासुद्धा आलेल्या होत्या. त्यांच्याशी मी ते बोलत होते की आपण नेहमीच एकत्र इथे भेटतो म्हणून. तर आता इथे सात फेरे <laughs> मारायचे चाललेले आहेत, सात राऊंड मारायचे आहेत. तर इतकं अडचणीचं होतं हे, म्हणजे एका बाजूला चढ होता पूर्ण उंच मोठीच्या मोठी पायरी, आणि म्हणजे असा जो पार असतो ना वडाच्या झाडाला पार असतो ना, पार वगैरे दगडाचा, तर तो एका बाजूला चढ होता आणि एका बाजूला पूर्ण खड्डा होता.
आम्ही पण करू का?
तर इतकं चढून पूर्ण ते फिरावं लागत होतं. तुम्हाला आता आम्ही ते दाखवतेच बघा. तर बघा इकडून असं हे चढून जायला लागत होतं आणि शेजारीच पिंपळाचं पण झाड होतं, तर त्याच्यासकट घ्यायला लागत होते वेढे. तर बघा हे अशा प्रकारे.
खूप लांब असं वाटत होतं ते, असं चढून जावं लागत होतं. तर बाकीच्यांची पण पूजा झाली, बाकीच्या मॅडमची पण झाली पूजा वगैरे. आणि मग आमची ओटी वगैरे सगळ्यांनी भरली एकमेकींची. आणि आंब्याचं इतकं शॉर्टेज होतं, म्हणजे खूपच शॉर्टेज म्हणलं तरी चालेल. आता पाऊस पडल्यामुळे मिळत नाही शक्यतो आंबे, शहरात वगैरे मिळत मिळत असतील, गावाकडे पण असतात, पण दारावर वगैरे काही विकायला आले नाहीत. आमच्याकडचे पण संपलेले होते. तर हे असू दे म्हणलं, पण दोन कसे तरी मिळाले. तर तेच आपले फिरवून असे आम्ही ओटी भरत होतो. तर इथे सगळा कार्यक्रम झालेला होता आमचा. आणि उपवास असतो अगदी, म्हणजे आज धरलाय सकाळी, तो उद्या सकाळी दुसऱ्या दिवशी सोडणार आम्ही गोड काहीतरी करून. तर इथे चाललेलं आहे हळदी कुंकू ओटी वगैरे भरायचं. आणि यानंतर आता घरी जाऊन खिचडी वगैरे करून मग खाणार आहे. संध्याकाळीसुद्धा उपवास सोडायचा नसतो. तर तुमच्याकडे कशी पद्धत आहे? काही ठिकाणी म्हणजे काही जणांकडे पोळ्या वगैरे केल्या जातात, म्हणजे पूजा झाली की उपवास सोडला जातो, किंवा काही जणांकडे जसं मी सांगितलं तसं पूर्ण दिवस उपवास असतो, दुसऱ्या दिवशीच तो सोडायचा असतो. तुमच्याकडे कोणती पद्धत आहे आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, म्हणजे तुम्ही कोणत्या गावावरून व्हिडिओ पाहत आहात हे सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. त्यामुळेच आपली ओळखही होणार आहे. कोण कोण व्हिडिओ बघते हे सुद्धा मला समजणार आहे. तर मी अगदी निश्चिंतपणे तुम्ही कमेंट करू शकता. तर मी घरी आले आणि अवतार बघू शकता, तर तसा व्यवस्थित आहे. आणि ही जी साडी आहे ना माझी डोहाळे जेवणाची आहे, आर्या गौरांगच्या वेळेची. तर आता खिचडी करायला घेणार आहे. खिचडीचा जो साबुदाणा मी सकाळी शाळेत जाताना भिजवून गेलेले होते ना, तो कोरडा वाटत होता मला. तर आता त्याला मऊ अशी खिचडी मला खूप आवडते, तर त्याला काय करायचं हे मी तुम्हाला आता पुढे सांगते. आणि म्हणलं आज प्युअर तुपातली, घरचं तूप आहे, तर प्युअर तुपातली खिचडी करूया. तर म्हणजे तेल कसं सोयाबीनचं वगैरे असतं ना, मग ते उपवासाला नाही चालत. एक वेळ शेंगतेल असलं शेंगदाण्याचं तर ते चालतं. तर इथे मस्तपैकी जिऱ्याची फोडणी दिली, जिरे खातो आम्ही उपासाला, मिरची वगैरे टाकली आणि साबुदाणा बघा किती मोकळा झाला आहे. आता ज्यांना मोकळी खिचडी आव आवडते त्यांच्यासाठी हा परफेक्ट आहे. तर तेलात आधी सगळा साबुदाणा असा मिक्स करून घ्यायचा, मग वरून थोडंसं कूट घालायचं. आणि मला वाटलं कूट घातल्यावर तरी असा जरा मऊपणा येईल त्याला, पण नाही, असं कोरडं फकफकीत म्हणतो ना त्या पद्धतीचीच खिचडी होते आणि ती मात्र अजिबात आवडत नाही. म्हणजे खाताना का नाही दाणे सगळे ते खिचडीचे मग खाली पडतात. तर चवीनुसार मीठ घातलं, किंचितशी साखर घातली, त्याने खूप चव अप्रतिम येते खिचडीला.
आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, पण त्यापूर्वी तुम्हाला मी हा कसा मोकळा साबुदाणा आहे ते जवळून जरा दाखवते. तर इथे पाहू शकता अगदी दाना दाना वेगळा आहे, म्हणजे पूर्ण साबुदाणा वेगळा वेगळा आहे, अजिबात त्याला चिकटपणा किंवा मऊपणा असा वाटत नाही. मग मी काय करणार आहे आता याच्यामध्ये असं दोन हे जे दोन ते तीन पळी जितकं आवश्यक असेल तेवढं पाणी असं शिंपडणार आहे. आता एका हातात मोबाईल होता त्यामुळे मी शिंपडलं नाही, तर असं पळीवरती घेऊन तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही असे पाण्याचे हपके देऊ शकता दोन तीन वेळा. तर बघा आता कसं लगेच पाणी घातलं की चिकटपणा किंवा मऊपणा त्याला आला आणि छान झाली. तर अजून एक वरून थोडंसं मी पाणी घातलं आणि आता जशी मला पाहिजे किंवा जशी मला आवडते त्या पद्धतीची इथे खिचडी झाली. याच्यात तुम्ही जर मिरची पावडर घातली तर एक नंबर लागते, पण माझ्याकडे ती संपलेली होती. काय नाही, पाच ते सहा मिनटं वाफ काढली आणि मस्त तयार.
आरू घे लवकर चल. बघ कशी छान छान झालेली आहे मऊसूत अशी मस्तपैकी.
तर आता पहिल्यांदा खाऊन घेते, खाऊन बघते कशी झाली आणि तुम्हाला सांगते.
घे की.
तर आर्याला पण मी इथं बोलवत होते खाण्यासाठी, पण तिचं काम चाललेलं होतं काहीतरी अभ्यासाचं, त्यामुळे ती थांब थांब करत होती. गौरांगला बाहेर मी दिलेली होती. आपला उपवास असला तरी आपल्याला आपल्या जे उपवासाचं आपण करू त्यात वाटेकरी असतातच कायम, त्यामुळे सगळ्यांनाच करावं लागतं.
आरू छान झाले, घे. काय?
तर आमच्याकडे पण असंच असतं. चला तर मग बाय.